बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक द स काकडे सर लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण एकोणीसावे. राजा मोडकची ती भाषा ऐकली आणि चेअरमन खुर्चीवरनं उडालेच. कसं बसं बूट जाग्यावर टेकवत त्यांनी मॅनेजिंग कमिटी मेंबर्सकडे पाहिलं. त्यांचं पाहणं केविलवाणं होतं. म्हणजे तुम्हाला शाळा बंद पाडायची म्हणा की? चेअरमन उसण्या अवसानात बोलले. शाळा बंद पाडायला तुम्ही कारणीभूत व्हाल. मॅनेजिंग कमिटीकडे पाहत मोडक बोलला. म्हणजे तुम्ही तसा विद्यार्थ्यात प्रचार करणार का? मी तसा प्रचार करू नये? अन्यायाशी मुकाबला करा हे युनियन लीडरला सांगायची गरज नाही. म्हणजे तुम्हाला तुमच्या लीडरशिपबद्दल गर्व आहे म्हणा की? तुमच्यासारख्या निरक्षरांना जर एवढी मिजास आहे तर माझ्यासारख्या सुशिक्षितांनाही मिजास का नको? राजा मोडक, तुम्ही विधाने जपून करा. तुम्ही माझं काय करणार चेअरमन? आमच्या संस्थेच्या कुठल्याही शाळेत तुम्हाला नोकरी करू देणार नाही. मी ट्रेन्ड ग्रॅज्युएट आहे. माझी वॅकन्सी क्लिअर आहे. माझा अप्रुव्हल आला आहे. एज्युकेशन डिपार्टमेंटनं माझ्या नोकरीविषयी काही ऑब्जेक्शन घेतलेलं नाही. राजा मोडक, आता बामणांची मिरासदारी गेली. आता मिरासदारी आली बहुजन समाजाची. बामणांपेक्षा बहुजन समाजाच्या शाळा जास्त आहेत. त्यांना सरकारकडून ग्रँट मिळतं आणि त्यात तू बामन बॅकवर्ड असता तर तुला संस्थेतून काढणं कठीण होतं, पण बामण असताना तुला संस्थेतनं हकलणं फार सोपं. बॅकवर्ड असता तर जिल्हापत्रातून शिक्षकाच्या अन्यायाची करुण कहाणी आली असती, पण आता ब्राह्मणाच्या बातम्या छापणं वर्तमानपत्रांना एवढं आवडत नाही. त्यांच्या पत्रात फक्त बी सी समाजाच्याच कहाण्या कॉलम टाकून केलेल्या असतात. तसं असेल तर मला लढा द्यावा लागेल. म्हणजे तुम्ही डिपार्टमेंटकडे जाऊन संस्थेविरुद्ध कार्य करणार? संस्थेविरुद्ध तक्रार करणार. नुसती तक्रार नाही तर सरळ संस्था बंद करायला सांगा. मोडक, आता हा पेशवाईचं राज्य नाही, हे राज्य आहे बहुजन समाजाचं. वीस कलमी कार्यक्रमाखाली गरिबांना संरक्षण आहे. गरिबाची संस्था बंद करता येत नाही कोणाला. शिक्षण मंत्री बी आमचाच आहे. आत्तापर्यंत कानात बोट घालून ते गदगद हलवणारा ढेरपोट्या मेंबर चर्चेत भाग घेत बोलला.
त्यानं तोंड उघडलंच नव्हतं. मीटिंगमध्ये काहीतरी बोलायला पाहिजे म्हणून तो बोलला. वीस कलमी कार्यक्रमाचं नाव ऐकताच राजा मोडक भक्कम हसला. त्या कार्यक्रमाखाली बरेच मेंबर फुगले होते. रोजगार हमीची कंत्राटं घेऊन माजले होते. शेतमजुरांची मजुरी बुडवून त्यांना राबवून ते गब्बर झालेले होते. त्यांच्या विरुद्ध राजा मोडकने शेतमजूर पेटवले होते. तहसीलदार कचेरी, प्रांत कचेरी त्याने घोषणांनी हादरून सोडली होती. त्यामुळे चौकशीची चक्रे फिरली होती आणि त्या पुढाऱ्यांची कंत्राटे काढून घेतली गेली होती. त्यांना कुठचंही काम देऊ नये म्हणून तशा प्रकारच्या सूचना कलेक्टर साहेबांनी तहसीलदारांना आणि प्रांत साहेबांना दिल्या होत्या. मॅनेजिंग कमिटी मेंबर्सना किंवा चेअरमनला राजा मोडक फक्त शिक्षक म्हणून हवा होता. शिक्षक म्हणून त्यांना तक्रार करायला जागा नव्हती. तो विद्यार्थी प्रिय असल्यानं त्यानं सारे विद्यार्थीच कमिटी मेंबरच्या घरावर नेले असते. युनियनच्या मोर्चातंत्राचा अजब वापर करून त्याने मग त्या पैसा खाऊ देशभक्तांना मागल्या दराने पळणेही कठीण केले असते. बाहेर सरकारी तिजोरीचा त्यांचा पैसा राजा मोडकने बंद केल्यापासून त्यांना तहसीलदार किंवा प्रांत कचेरीत तोंड दाखवायला जागा नव्हती. ते गेलेच तर शेतमजूर संघटनेचे कचेरीजवळ पहारा देत असले कार्यकर्ते आले रे आले, चोर देशभक्त आले म्हणून घोषणा देत होते. त्या घोषणांमुळे कचेरीत त्यांचे लागे बांधे जुळणारे बडे बडे अधिकारी तोंड चुकवत होते. आमच्याकडे येऊ नका म्हणून त्यांना स्पष्ट सांगत होते. असा हा राजा मोडक. त्याने त्यांच्या देशसेवेला खीळ घातली होती. लोकसेवा तो करू देत नव्हता. त्या चिडीपोटी त्यांना राजा मोडक त्यांच्या संस्थेतून हाकलून द्यायचा होता. राजा भाऊ, चेअरमन सौम्य शब्दात बोलले. बोला चेअरमन. तुम्ही राजीनामा लिहून द्या. कारण संघटनेत तुम्हाला अधिक वेळ हवा. संघटनेत फुल टाईम काम करायला मला कुठं देशसेवा करायची आहे? जनसंपर्कासाठी तुमच्यासारखे पुढारी कुठचीही नोकरी करत नाहीत, पण या माझ्यासारख्या युनियन लीडरला ती करावी लागते. कारण फुल टाईम काम केले तर माझ्या जेवणाची पंचायत होईल. तुमच्यासारख्या राजकीय पुढाऱ्यांना पोटासाठी काम करावे लागत नाही, तरीही तुमचे पोट कधी खपाटी जात नाही. तुमच्या पोटाचे घेरेसारखे वाढतातच. देश हा भुके कंगाल का झाला ते तुम्हा पुढाऱ्यांच्या पोटाकडे पाहिलं की समजतं. राजा मोडकचा तो विषारी चावा त्या साऱ्याच ढेरपुट्या संस्थानिकांना जहाल वाटला होता. राजा भाऊ, तुमच्यासारखे प्रामाणिक शिक्षक आम्हाला हवेत हो, आणि ते फक्त विद्यार्थ्यांना नकोत असंच म्हणा ना. हा, असंच. चेअरमननं आपलं रूप दाखवलं. तुमच्यासारखे संस्थानिक ह्या शिक्षण क्षेत्रात नकोत.
शिक्षण क्षेत्रासारख्या पवित्र जागेत महर्षी कर्व्यांसारखे ध्येयवादी तपस्वी आहेत. काय उद्यापासूनच ह्या जुन्नरमध्ये तुमच्याविरुद्ध चळवळ उभारली जाईल. काय? चेअरमनचा गलेलठ्ठ देह घामानं भिजला. होय, हा राजा मोडक लढाऊ शिक्षक आहे. तुमच्या कुठच्याही धमकीला भिणारा नाही. उद्यापासून मी शाळेत तुम्हाला येऊ देणार नाही. म्हणजे? कमिटी मेंबर्सनी थोबाड वाचलं. तुमच्या संस्थेच्या शाळेला सरकारी ग्रँट मिळते ती बंद केली जाईल. एज्युकेशन डिपार्टमेंटचे तुमचे सारे संबंध जगजाहीर केले जातील. शिक्षण अधिकाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या तुमच्या कोंबड्यांचे गळे पकडले जातील. शाळेतील तरुण विधवा शिक्षिकांसाठी वळवणारे तुमचे हात कलम केले जातील. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीचं तुमचं रडकं भाषण बंद पाडलं जाईल. म्हणजे? ही संस्था नवतरुणांच्या हाती दिली जाईल. नवीन पॅनल ह्या संस्थेत येईल. ध्येयवादी तरुणांच्या हातीच ह्या देशाचं भवितव्य आहे. तुझ्यासारखे प्रतिगामी. राजाभाऊ, तुम्ही राजीनामा देऊ नका, चेअरमनने गळ्याचा घाम पुसत म्हटलं. हा हा राजाभाऊ, तुम्हाला नोकरी करू दिली जाईल. कमिटी मेंबर्सना मवाळ सूर आला. मी नोकरी करतो ती शाळेतील शिक्षक पदाची. मी तुमची नोकरी करीत नाही. ज्ञानदानाचं पवित्र कार्य आवडतं म्हणून मी करतो. मला भ्रष्टाचारानं पैसा मिळवायचा असता तर मी सुद्धा अशी नवी शिक्षण संस्था काढू शकलो असतो. तुमचं चॅलेंज असेल तर सांगा, ह्याच शाळेचे सारेच विद्यार्थी माझ्या नव्या शाळेत नेऊन दाखवतो मी. तसं नको, चेअरमन सावरत बोलले. बरं झालं तुम्ही मला राजीनामा द्यायला सांगतात. हा माझा राजीनामा माझ्या खिशातच तयार आहे. हा घ्या राजीनामा. राजा मोडकने राजीनाम्याचं चिठोरं त्या गलेलठ्ठांच्या अंगावर भिरकावलं. चेअरमनने ते मोठ्या उत्साहाने आपल्या हातात घेतलं. चष्मा लावून लावून त्याने मजकूर वाचला. त्याने आपल्या कमिटी मेंबर्सकडे पाहिलं. राजीनामा पत्र हातात असूनही चेअरमन साहेबांचा चेहरा एरंडेल प्याल्यासारखा का व्हावा ते त्यांना कळलं नाही. काय लिहिलंय राजीनामा पत्रात? ढेरपुट्या कमिटी मेंबर बोलला. राजानं डाव साधलाय, चेअरमन बोलला. तसा राजा मोडक त्या कमिटी मेंबर्सना म्हणाला, हा माझा राजीनामा नाही, मी उघडत असलेल्या नव्या हायस्कूलचं ते मंजुरीपत्र आहे. या शाळेत साठ टक्के मुलं शेतमजुरांची आहेत, वीस टक्के मुलं नोकरदारांची आहेत, उरलेली मुलं तुमच्यासारख्या देशभक्त देशबुडव्यांची आहेत. त्या मुलांचे पालक कसे आहेत ह्याच्याशी मला कर्तव्य नाही. मुलेही नेहमीच चांगली असतात. त्यांच्यावर संस्कार करणारे पालक काय लायकीचे असतात त्यावर मुलांचं भविष्य अवलंबून असतं. मी उघडत असलेली शाळा ही श्रीकांत इनामदारांच्या दान दिलेल्या जमिनीवर उभी राहील. श्रीकांत इनामदार मालोजीरावांचे चिरंजीव, पण ते कशी जमीन दान करतील का? त्या जयवंत प्रकरणामुळं दोघा बापलेकांचं भांडण झाल्यानं मालोजीराव श्रीकांतचं काहीच मान्य करीत नाहीत. तुमचा हा पराचा कावळा तुम्ही कुरवाळत बसा. मालोजीराव लोकांच्या भल्यासाठी कोणतीही गोष्ट करण्यासाठी तयार असतात. श्रीकांतलाच पुढं करून त्यांनी जमीन दान द्यायला लावली. ते ऐकलं आणि सारे संस्था चालक खजील झाले. मग तुमच्या शाळेचे मुख्याध्यापक कोण? तुम्हीच नाव सुचवा. राजा मोडक. हा राजा मोडक आता चेअरमन होणार. तो कशाला हेडमास्तर म्हणेल? हा तर मग जिजाऊ कन्याशाळा सोडायला सांगा की उर्मिलाला. वाह, तुमची सूचना चांगली आहे, पण तुमच्या आधीच श्रीकांतनं उर्मिलेचं नाव सुचवलेलं आहे हे लक्षात घ्या. द्या इकडे ते मंजुरी पत्र, नाहीतर असू द्या तुमच्याजवळ झेरॉक्सची कॉपी तर आहे ती. काही सहकार्य लागलं तर. चेअरमन लाळघोटपणाने बोलले. तुमचं सहकार्य तहसीलदार कचेरी आणि प्रांत कचेरीला आहे. राजा मोडक बोलला आणि बाहेर पडला. राजा मोडक बाहेर पडला आणि तिथे मालोजीरावांची स्वारी घोड्यावरनं खाली उतरली. त्यांना पाहता चेअरमन घाईनं खुर्चीवरनं उठले. त्या गडबडीत त्यांचा उजवा पाय खादीच्या धोत्रात अडकला. ते पडणारच होते, पण दुसऱ्या मेंबरनं त्यांना सावरलं. तोंडातला पानाचा लगदा हातात घेऊन मागं टाकत ते बोलले, इनामदार, अलभ्य लाभ, अलभ्य लाभ, याव याव. मालोजीरावांनी ते चेअरमन आणि इतर मंडळ पाहिलं. सारेजण उभे राहिले. त्यांनी एक साथ नमस्कार केला. चेअरमननी त्यांच्यासाठी दुसरी मोठी खुर्ची शिपायाला आणायला पाठवलं, पण इनामदार खुर्चीवर बसले नाहीत. ते बैठकीवर बसणारे. त्यांना ह्या असल्या साहेबी खुर्चीवर बसणं माहीत नव्हतं. सिंहासन असतं तर रुबाबात त्यावर टेकले असते.
निघतो आम्ही. शिपायाला आम्ही संस्थेच्या हॉलची खोली उघडायला सांगितली आहे. तिथे बैठक आहे, बसूया तिथं. आम्ही येथे तुमच्या बैठकीवर बसायला आलेलो नाही. तुमची इच्छा. चेअरमन अदबीने बोलले. राजा मोडक आमच्या नावाची शाळा काढतोय म्हणे. मग त्याला सुनवायचं होतं. काय हेच शाळा काढू नकोस म्हणून? होय, आमचंही तेच मत होतं, तेच आम्ही त्याला सांगितलं. का? त्या शाळेमुळं आमच्या शाळेला धोका पोचणार आहे. चेअरमन भाबडेपणानं बोलले. म्हणजे राजा मोडक फारच पॉप्युलर, साला शिक्षक म्हणून चांगला ना, लीडर म्हणून बी पॉप्युलर. कुठचं बी काम तो एकाच उत्साहाने करतो. शिक्षक म्हणून तो उभा राहिला की तहान भूक विसरून पोरांना शिकवतो, आणि ज्युनियर लीडर म्हणून उभा राहिला की सारी शेतमजुरं खुळी करून टाकतो. त्याला कसं जमतो हे इनामदार हे? कारण तो लोकांच्या कष्टाचे पैसे खात नाही. ताडदिशी इनामदार बोलले. बरं, प्रामाणिकपणे काम करणारा माणूस हाती येईल ते काम इमानीपणाने करतो. अशी माणसे ध्येयाशी एकनिष्ठ असतात. काय? इनामदारांचं ते बोलणं ऐकलं आणि त्या चेअरमन आणि मॅनेजिंग कमिटी मेंबरची थोबाड काळी निळी पडली. मालोजीराव, एक न्यूज. चेअरमन फार्मात आले. काय? राजा मोडकाच्या नव्या हायस्कूलमध्ये उर्मिला इनामदार प्रिन्सिपाल बाई बनते. काय? हा. कोण म्हणलं हे? राजा मोडक. ते ऐकलं आणि मालोजीरावांच्या तळपायांना घाम सुटला. पायातले तांबडे जोडे सरदले. त्यांचा चेहरा आरक्त झाला. हाताची मूठ वळली. कशी वाटली न्यूज? चेअरमनने दात काढले. मालोजीराव, उर्मिला तुमच्या खानदानाचं नाव काढणार. कोण बोललंय? मालोजीराव केवढ्यानं ओरडले. त्यांच्या आवाजानं ऑफिसच्या आढ्याला बसला पारवा फडफडत सूर मारून बाहेर धडपडला. मी बोललो. केसाळ अंगाचा मेंबर अस्वले बोलला. आमच्या हातात बंदूक असती तर तर अस्वल्या तुझ्या कातडीची चाळण केली असती. आमच्या खानदानाचं नाव कोणाला बी घेता येत नाही. काय? अस्वले केविलवाना झाला. त्यावर सारेच चपापले. गाठ गुहेतल्या ढाण्या वाघाशी होती. वाघासारखेच ते बाहेर आले. फाकड्या घोडा धरून बाहेर उभा होता. धनी साहेब. काय? धाकलं धनी आत्ताच मोटरसायकलनं आपल्या नदीवरल्या लिफ्टकडे गेले.
मोटरसायकलवर? हा. म्हणजे त्यानं फटफटी घेतली? होय, पंधरा रोज झालं. आणि तू हे मला आज सांगतोयस? तुम्ही पुसलं म्हणून सांगतोय. विचारल्या बघायला बोलू नाही म्हणून तुम्हीच मला सांगितलं. हम्म. आणखी कोण होतं फटफटीवर? तो लीडर राजा. हा, तोच मोटरसायकल चालवित होता. धाकलं धनी मागं बसलं तर. तर मग एक काम कर. सांगा. श्रीकांतला म्हणावं आबासाहेबनी आपल्या शेंद्रे आंब्याच्या झाडाखाली बोलावलंय. हा, एकटाच ये म्हणावं, सोबत कुणाची डोकेदुखी आणू नकोस. जशी आज्ञा धनी साहेब. फाकड्या मुजरा करीत बोलला आणि लगेच सुटला. घोड्यावरून इनामदार आपल्या शेतीतील त्या भल्या मोठ्या शेंद्रे आंब्याच्या पसाऱ्याकडे निघाले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.